नमस्कार, आज आपण करणार आहोत रवा इडली. रवा इडलीसाठी मी एक वाटी रवा घेतलेला आहे मोठी. त्याच्यामध्ये आपण एक अर्धा वाटी दही घालूया. आणि हे दह्यामध्ये आपण मिक्स करायचं रवा. दह्यामध्ये मिक्स रवा करायचा आणि नंतर आपल्याला पाणी किती हवं आहे ते घालायचं. तर हा मी जाड रवा घेतलेला आहे, आपण उपमा करतो तो रवा मी घेतलेला आहे. तुमच्याकडे जर बारीक रवा असला तो घेतला तरी चालतो. थोडं थोडं करून पाणी मिक्स करायचं. एवढं घट्ट ठेवलेलं आहे, जास्त पाणी घालायचं नाही. नंतर पाणी लागलं तर घालायचं आपण. थोडं थोडं पाणी घालून मिक्स करायचं आणि हे नंतर एक 10-15 मिनटं झाकण ठेवून भिजत ठेवायचा रवा. आपण आता इडलीसाठी लागणारा तडका तयार करूया. राई जिरं घालूया, थोडीशी उडीद डाळ, बारीक चिरलेली मिरची, कांदा, गाजर आणि वाटाणा, कढीपत्ता. सगळ्या भाज्या थोड्याशा परतून घेऊया आपण. वरून कोथिंबीर घालूया. भाज्या तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करायच्या. भाज्या नाही घातल्या तरी चालते. तुम्हाला जर प्लेन नुसती इडली करायची असली तर तशी तुम्ही करू शकता. आता आपण हे तडका सगळा आपण हे रवा भिजवला आहे त्याच्यामध्ये घालूया. आणि आपण हे मिक्स करूया. आता तडका झाल्यानंतर आपण मीठ घालूया, चवीप्रमाणे मीठ. पुन्हा एकदा मिक्स करूया आणि आता आपण इडली करायला घेऊया. आता आपण एक मीठ घातलेलं आहे, तर आता आपण इनो घालूया. थोडंसं वरून पाणी घालायचं आणि मिक्स करायचं. एका अँगलमधूनच मिक्स करायचं.
इडली पात्रात आपण साच्याला तेल लावून घेतलेलं आहे. तर आता आपण थोडं थोडं हे थोडा थोडा रवा आहे हे घालूया, जास्त भरायचं नाही. इडली शिजल्यानंतर फुगते ना, म्हणून जास्त भरायचं नाही, थोडं थोडं भरायचं. आणि आता आपण ही इडली वाफवून घेऊया. आपली इडली शिजलेली आहे. आता आपण थंड करून घेऊया आणि सर्व करूया. हे बघा, आता आपण इडली निघते कशी बघूया. हे बघा कशी पटकन निघते इडली. हे बघा, अशी नरम नरम आतून जाळीदार झालेले मस्त.